राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघू शकता इकडे सगळेजण झोपलेले आहे आणि सकाळचे वाजलेले आहे 4, म्हणजे पहाटे 4 वाजता उठली मी. उठून खाली आली आणि मग तुम्ही बघू शकता इकडं रात्रीचं मी किचन वगैरे सगळं क्लीन करून झोपी जाते, कारण सकाळी उठल्या उठल्या असं सगळं क्लीन असलं की पटकन स्वयंपाक वगैरे करायला बरं वाटतं. मग इकडं मी पीठ मळायला वगैरे घेऊ लागली आणि असं शांत वातावरण असतं ना, आजूबाजूचं कोणीच उठत नाही. तेवढ्या सकाळी फक्त मी एकटी उठलेली असते. 4 वाजल्यापासून उठून पीठ वगैरे मळून घेतलं, इकडं वांगे चिरून घेतले, बघू शकता तुम्ही. वांग्याची भाजी इकडं कढई ठेवली आणि मस्तपैकी भाजी बनवते मी. बघा कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतरला मग जिरे मोहरी जिरे वगैरे टाकले आणि त्यामध्ये थोडंसं कांदा टाकून असं थोडंसं परतून घेते, कारण मी असं जास्त कांदा परतवत नाही, असं पूर्ण गोल्डन होईपर्यंत थोडासा कच्चा कच्चाच ठेवते, कारण त्याच्याने एक वेगळी टेस्ट येते. तसं करून बघा तुम्ही पण कधीतरी, कोणत्या पण भाजीला थोडंसं असं कच्चं कच्चं कांदा ठेवून बघा आणि भाजीची टेस्ट कशी लागते ती मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी इतक्या सकाळी पहाटे उठून व्हिडिओ बनवते, एवढं हे करते, प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चला मग आता इथं असं थोडासा कांदा परतून घ्यायचा आणि मग त्यानंतर मग त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे असतील ते मसाले टाकायचे, त्याच्यामध्ये जे घरामध्ये मसाले अवेलेबल आहेत ते टाकायचे. पहिले हळद टाकली मी, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि माझ्याकडे किचन किंग मसाला होता तो पण थोडासा टाकला. त्यानंतर गरम मसाला टाकला, मग परत अंबारीचा A1 मसाला टाकला, लसूण कांद्याचा मसाला असतो, त्याने भाजीला वेगळीच चव येते आणि इतकी भारी लागते ना, अशी चिकनच्या भाजीसारखी लागते. आणि लाल तिखट जेवढं आपण तिखट खातो ना मग तेवढं ते टाकायचं तेलामध्ये आणि मग ते थोडंसं परतून घ्यायचं तेलामध्ये, जास्त नाही म्हणजे लगेच ते काळं होऊन जातं, करपून जातं. मग थोडंसं हे करून घ्यायचं परतून त्याच्यामध्ये. मग नंतरला एक धने पावडर टाकली मी थोडीशी, बघू शकता धने पावडर टाकून मी थोडंसं हे किचन किंगचा मसाला पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं असं परतून घ्यायचं. त्यानंतरला मग माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होतं ते पण टाकलं मी, कारण आता तेवढं सकाळ सकाळी ग्रेव्ही काढायला वेळ नव्हता माझ्याकडं, कारण माझे मिस्टर सकाळी लवकरच जातात, मग त्यांना डब्याला लवकर द्यायचं होतं, म्हणून मग म्हटलं आता ग्रेव्ही कुठं बनवत बसू. मग आम्ही मोस्ट ऑफ the ना आम्ही गावाकडे काय करतो माहिती आहे का, शेंगदाण्याचं कूटच टाकतो.
त्याने भाजी पण छान होती आणि चव पण छान लागते. आणि कोण कोण भाजीला शेंगदाण्याचं कूट टाकतं मला कमेंट करून सांगा. आणि छान होती त्याच्याने पण भाजी, असं नाही की हां, फक्त एवढंच आहे की त्या शेंगदाण्याच्या कुटाला ना तेलामध्ये थोडंसं जास्त वेळ असं बारीक ह्याच्यावर थोडंसं परतून घ्यायचं आणि त्याच्यानंतरला मग मीठ चवीपुरतं, चवीनुसार आपल्याला जसं पाहिजे तसं मीठ टाकून घ्यायचं. आणि मी तुम्हाला एक सांगू का, मी कधी पण ना वांग्याची भाजी केली ना माझ्या हाताने खारटच व्हायची. आता मी एकदम एकदम नॉर्मली थोडंसं मीठ टाकलं आहे त्याच्यामध्ये, कारण मी आता 5-6 वेळेस वांग्याची भाजी केली ना तर खारटच भाजी झाली. त्यामुळं मग लय ओरडतात आमचे कारभारी, म्हणतात तू वांग्याची भाजी केली की नुसती खारट होती म्हणून. मग इथे वांगे चिरलेले असे मी वांगे ना असं एका वांग्याला असं मधातून 4 भाग केलेले आहे, म्हणजे खाली जॉईंटच राहतं, 4 भाग करून फक्त कट मारून घेतलेला आहे.
कट मारून असा जो मसाला तयार केलेला असतो ना त्याच्यामध्ये मग वांगे सोडून द्यायचे आणि थोडंसं असं तेलामध्ये परतून घ्यायचं. म्हणजे ते ह्याच्या कटमध्ये ना वांगं आपण कट करून घेतो ना त्याच्यामध्ये असं पूर्ण मसाला गेला पाहिजे. त्याच्यानंतर थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं. आणि इकडं बघू शकता आमचे साहेब सकाळ सकाळी चहा पिणं चालू आहे. आता त्यांचं जाण्याचा टाईम झालेला आहे कंपनीमध्ये. चहा पित आहे. ती किती बोला काही करा पण त्यांना ना कसं आहे, मोबाईल समोर असलं की काहीच ऐकायला जाणं, असं कानं सगळे बहिरे होऊन जातात त्यांचे, लक्षच नसते. हसू लागले मी चिडवत होते त्यांना. किती आवाज दिला ना तर तिथल्या तिथं असून ना आवाज जात नाही. मला एक कळत नाही या माणसावाला ना मोबाईल झाले की झालं, दुसरं काहीच लागत नाही. ना तुम्हा सर्वांना सकाळचं राम राम करतायत ते. सकाळ सकाळचं सकाळी उठून इतक्या लवकर मी स्वयंपाक करून देते तरी म्हणतात नाही तू सकाळच्या फर्स्ट शिफ्टला डबा करून द्यायला जरासं हे करते म्हणून. मी ना माहिती का सकाळचं त्यांना स्वयंपाक 4 वाजताचा डबा वगैरे करून देते, एवढं सगळं करते, तरी पण ते म्हणतात नाही तू उठायला हे करते आणि ते करते, असे बहाणे करते. पण मला सांगा बरं, तुम्ही बाहेर किती थंडीचे दिवस आहे, थंडी पडलेली आहे, सकाळी 4 वाजता उठा वाटतं का बरं? पण नाही, जाऊ दे, त्यांना किती केलं तरी कसं असतं, नवऱ्याची जात किती केलं ना तर नावच ठेवतात. नवरा हा उशाचा सरप असतो म्हणतात ते बरोबर आहे. पहिलेचे लोक म्हणतात ना ते काही चुकीचं नाही, काही नाही. जाऊ द्या, आमचं तर असं चालतच राहते. पण तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. माहिती आहे व्हिडिओ लेट लेट पडतो आहे माझा, तर थोडंसं काम वगैरे होतं त्यामुळं व्हिडिओ नाही पडलेला. आता हा व्हिडिओ 2-3 दिवसाच्या आधीच आहे, म्हणजे कुण्या दिवशीच आहे बघा हा व्हिडिओ. आज काही शुक्रवार शनिवारचा आहे हा व्हिडिओ. तर मी अर्धा एडिट केला होता, अर्धा एडिट करायचा राहिलेला होता. आणि मग म्हणलं चला आज शुक्रवार आहे, म्हणजे उद्याच्याला 8च दिवस होतात ह्या व्हिडिओला. आज हे केला तर मी डबा वगैरे बांधून दिला. बांधून ठेवल्यावर सगळं रेडी करून पातळ भाजी असली ना रस्सा भाजी तर मग सगळी बॅग वगैरे भरून जाते. आणि ते तर आहेच मग आपली सोबत मोबाईल आणि तंबाखून चुना, मग काय करावं आता, ते तर काही सुटत नाही. चला तर मग त्यांची काही तंबाखू सुटत नाही, काही मोबाईल सुटत नाही, ते तर लागतंच म्हणा. काय म्हणणार आहे, सवय असली की तुम्हाला तर माहितीच आहे, सवय असली की माणसांना काय ते नाही ते जमत नाही, काय करणार आहे मग आपण तर. जाऊ दे म्हटलं, जाऊ दे मग खा म्हणलं, किती खायचं आहे तेवढं खा म्हणलं, मोबाईलमध्ये बघत बसा म्हणलं. मग ते सांगत होते त्यांच्या कंपनीमध्ये काहीतरी झालं होतं, तर ते काय मारामाऱ्या काहीतरी झाल्या होत्या कोणाच्या तरी कंपनीत. पण बघा ना किती अवघड आहे, लोक खेड्यापाड्याहून एवढ्या लांबून लांबून इथं कामासाठी येतात शहरामध्ये, आणि इथं आलं की हे इथले लोक जे ठेकेदार इथे असतात, थोडंसं एवढं तेवढं काही झालं की असं घाणघाण बोलतात, पण शिव्या देतात, परत हात पण उचलतात. हे चुकीचं आहे ना, ते पैसे कमवायला येतात, असं नाही करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा. मला तर नाही कंपनीतले जॉब म्हणले की असं डोक्याला ताणच येतो बाबा. ते तर आहे म्हणा, काय करता, पण पोटासाठी सगळं काही सहन करावं लागतं. आता आम्ही जिथं राहतो ना, तुम्हाला काय सांगू, तिथं तर असं की नाही इतके सापं बिपं फिरतात, दिवसा पण फिरायला असं इतकी भीती वाटते की नाही. परवाच नाही का, परवाच्या दिवशी कालच्या रात्रीलाच म्हणजे रात्री म्हणजे 6-6:30 वाजता इतका मोठा साप गेला इथून, काय सांगावं तुम्हाला. जरासं पण बाहेर का हे केलं की झालं, लेकरं सोडून असं बसताच येत नाही. पण काय आता हे घर विकावं म्हणायले तर पुन्हा कोणी इंटरेस्ट असेल हे घर घेण्यासाठी तर मला कमेंट करा. समी घराचा जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर पूर्ण व्हिडिओ करून पाठवते, व्हिडिओ करते, सगळं दाखवते घर कसं आहे काय नाही ते पण आहे. आणि आता माझं कसं जॉब, मी जॉब पण सोडला आहे, त्यामुळं मग मला थोडंसं आता कामाचं काय म्हणतात ते आता काही सुचना झाले. आता काय सांगावं तुम्हाला, एवढी परेशानी चालू आहे सगळ्या गोष्टीची. लेकरांची फीस आहे, घरचा खर्च आहे, मम्मीचा दवाखाना आहे, गोळ्या औषध सगळ्या गोष्टी, त्यामुळं जरासं अडचण अडचण वाटायली. इकडं बघू शकता तुम्ही, माझं सगळं आवरलेलं आहे, तरी आमच्या साहेबाचा काही चुना आणि तंबाखू लावण्याचं काही आवरतच नाही बाबा. ते इतकं ह्याच्यानं काढून घेतात. ते त्या डब्बीत थोडं उरलं होतं वाटतं, त्याला चमच्याने खरडू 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 काढत होते. आणि आमचा टायगर एक लई वैताग देतो बाबा, कायच करावं की. तर आता चाललेले आहेत आमचे साहेब कंपनीमध्ये. आता कंपनीमध्ये गेले की संध्याकाळीच येतात 7 वाजता, 7च वाजतात घरला यायला. तोपर्यंत मग आम्ही घरामध्ये मग घरातली कामं करा, सगळं काही आवरा. तुम्ही बाहेर बघू शकता इतकी धुकं पडतं आहे ना, काय सांगू तुम्हाला. असं बाहेरचं दिसतंय का तुम्हाला असं, म्हणजे मी झूम करून पण दाखवते, बघू शकता असं बाहेर असं खूप थंड थंड. बाहेर काही कपडे वगैरे जर राहिले समजा चुकून तर पूर्ण असे वल्लेकीच होता. आणि या दिवसामध्ये ना ते लाकडं पण आम्ही आणलेली आहे ना, तर ते इतके वल्लेकीच व्हायले ना, तर ते असं पूर्ण हेच लागेना झाले त्याला, जाळच पेटाना, लवकर चूल पेटाना. सकाळी शाळेत जायचे असतात लेकरं, 8 वाजता चूल पेटती आणि ह्याचे नखरे वेगळेच राहतात. तर काय सांगू, असं तुमच्याकडे आहे का असा एक नमुना? जे घरातले नमुने कमी आहेत माझ्याकडं, म्हणून हे एक नमुना घेतलेला आहे. त्याला इतकी थंडी वाजत होती ना, बाहेर खूप थंडी पडलेली होती, मग ते मध्ये यायला तडफडत होतं. किती वेळचं मी 4ला उठली होती ना, तसं ते माझ्यासोबत दाराला आवाज देत होतं. माझा आवाज ऐकून दार काढायला, पण मग मी काढले नव्हते सकाळी, मग मला डब्याची घाई होती त्याच्यामुळं काढलं नाही काही नाही. आणि हे नमुने बघा, मोबाईल भेटले की झालं कसे बसतात. हे एक मोबाईलसाठी सकाळी 4लाच उठून बसतात. लेकरांना आताच्या लई सवय लागायली आणि आम्हाला काय मोबाईल म्हणजे असं हे नव्हतं आम्ही लहान असताना. आणि ह्यांना बघा मोबाईल झाले की झालं, काही घेणं देणं नाही. याला म्हणलं पोत्यावर बस, जरासं गरम लागतं, तर नाही, पायपुसणीवरच बसतो. दोघांचे इकडे भांडणे चालू होते, डिशूम डिशूम करून घेत होते. काय सांगावं मंडळी तुम्हाला, इतकं भांडून घेतात दोघं मोबाईलसाठी. त्यांना म्हणतो तू बघ मी जास्त वेळ बघतो, त्यांना म्हणतो मी जास्त वेळ बघतो. 5 मिनिटाचं सुद्धा इकडे तिकडं कुणाच्या हातात एक्स्ट्राचं जायला नाही पाहिजे, असंही आहे दोघांचं. तर असल्या थंडीत काय अडले का बरं उठून एवढं मोबाईल वगैरे बघत बसायचं. त्याचे पप्पा पण म्हणतात थंडीचं बाहेर जायचं तर
त्यांचं पण असं म्हणणं असतं आमच्या कारभाऱ्याचं की थंडगार थंडीमध्ये बाहेर खेळण्यापेक्षा असू दे थोडा वेळ मोबाईल बघत बसतात. मग थोडा वेळ म्हणजे सकाळी सगळं आवरच तर, कारण दिवसभर तर त्यांना काही बघायला भेटत नाही, कारण त्यांची शाळा सकाळी 9 ते संध्याकाळी 4पर्यंत आहे. मग तो त्याच्यानंतरला 4 वाजता आल्यानंतर थोडा वेळ TV वगैरे बघायला भेटतं, पण TVवर पण कार्टून वगैरे काही नसतं, म्हणून मग आम्हाला पण वाटतं जाऊ दे. आणि कसं आहे ना, आम्ही जिथं राहतो ना तिथे लहान लेकरं ते दोघंच आहे फक्त, आणि दुसरं कोणी नाही आहे त्यांच्यासोबत खेळायला. मग आम्हाला पण वाटतं जाऊ दे, पण मग आलं की ते कुत्र्यासोबत एक आणि मग ते मोबाईलसोबत एक, एवढंच खेळतात. ते बघा कसं बसलेली कृती तर मस्तपैकी असं छान त्या दोघांना बघत. त्याला पण वाटते आता मला सोफ्यावर कधी कधी बसायला भेटेल. माझे कारभारी जाऊस तर ते वाट बघतं की आता कारभारी गेले घराच्या बाहेर की मग त्याला असं वाटतं की मी आता कधी कधी सोफ्यावरती बसून कधी नाही, असं होतं त्याला. हे बघा सगळं घेतात आणि गाडीची चावीच विसरतात. ते रोजचंच आहे, सगळं काही घेतात आणि बाहेर निघायच्या पुढं मग लक्षात येतं अरे चावी, गाडीची चावी असं विसरून राहिली म्हणून. पण मग माझ्याजवळ असते, मग सगळं काय आठवणीने द्यावं लागतं. आणि मी वाट पाहते कधी कधी एकदाच बाहेर जातात, ते गेले एकदाचं की मग मस्तपैकी परत एक 7 वाजेपर्यंत मला झोपायला भेटतं. म्हणून मग माझी घाई असते, कारण थंडीचं एवढं उठवलंच जात नाही, कारण सिटीत ते राहिलं ना तर थंडी कमी वाजते, पण इथं बापरे भयानक थंडी वाजते. काय सांगावं तुम्हाला, एवढी थंडी आहे, एवढी थंडी, असं बाहेर तोंड काढा वाटत नाही. बघा या दोघांचं कसं चाललेलं आहे, कसं मोबाईल दिले की असं गपकार बसतात, अजिबात आवाज येत नाही दोघांचं, घरात आहेत का नाही की. आणि हे साहेब आता वाटच बघलाले तर कधी एकदाच बाहेर जातील असं. आणि ते बघा कसं बघतोय तो बाहेर चाललेलं दारातून. बाहेर चल म्हणलं तर नाही जात, तिथंच बसतं इथं पायपुसणीवरून पोत्यावर, पोत्यावरून पायपुसणीवर. कारण आता ते गेले बाहेर की मस्त हा तिथं वरती चढून बसतो सोफ्यावर. याला सोफ्यावर बसू नको म्हणलं तरी मस्त बसतं.
तो बघा आता बसलेले कसे नखरे करतोय, असं बसतोय मस्तपैकी. तिथून आता दारातून ते गेलेलेच बघतोय आणि मग जाऊन बसतोय सोफ्यावर. त्याला खाली बसायला जीवावर येतं, सोफ्यावर बसावं म्हणतं ते. एवढं नखरेचं आहे, काय सांगावं, एका लेकरासारखे नखरे आहेत, पण छोटेच आहे, खूप छान वाटतात त्याचे नखरे. बघा ना कसं तोंड बिंड करतं, असं किविळवाणी पाहतं. मग मी त्याला जरासं उचलून घेतले की असं बसतं ते जवळ. कोणी जर त्याला उचलून घेतलं आणि मांडीवर वगैरे बसून घेतलं ना तर लई छान बसतं, धिंगाणा अजिबात करत. तर असा होता आजचा माझा दिवस.